गणेश आगमन मिरवणुकीत लेझर लाईटचा वापर अनेक मंडळांनी केला. मात्र या घातक लेझर लाईटमुळे काही पोलीस कर्मचाऱ्यांसह अनेक तरुणांच्या डोळ्यांना इजा झाली. या प्रकारानंतर पोलीस प्रशासनाचे डोळे उघडले असून आजपासून अनंत चतुर्दशी म्हणजे सतरा सप्टेंबरपर्यंत Kolhapur जिल्ह्यात लेझर लाईटचा वापर करायला बंदी घालण्यात आली आहे. या आदेशाचं उल्लंघन करणाऱ्यांवर फौजदारी कारवाई केली जाईल असा इशाराही जिल्हा प्रशासनानं दिलाय. Kolhapur जिल्ह्यात बारा ते सतरा सप्टेंबर या कालावधीत गणेश मिरवणुकीत लेझर लाईट वापरण्यास बंदी घालण्यात आली आहे. या आदेशाचं उल्लंघन करणाऱ्यांवर फौजदारी कारवाई केली जाईल असा इशाराही अप्पर जिल्हा दंडाधिकारी संजय तेली यांनी दिलाय. मिरवणुकीमध्ये झगमगाट करण्यासाठी लेझर लाईटचा वापर मोठ्या प्रमाणामध्ये केला जातोय. Kolhapur आत गणेश आगमन मिरवणुकीत काही मंडळांनी लेझर लाईटचा मोठ्या प्रमाणामध्ये वापर केला, मात्र या लेझर लाईटचे दुष्परिणाम दिसू लागलेत. लेझर लाईटच्या सहवासात राहिल्यामुळं अनेक पोलिसांच्या डोळ्यांना हानी पोहोचली, तर उजगावमधील एका कार्यकर्त्याच्या डोळ्यातून मोठ्या प्रमाणात रक्तस्राव झाला. अनेक कार्यकर्त्यांना लेझर किरणं डोळ्यांवर पडल्यावर त्रास सुरू झाला. डोळ्यात पाणी येणं, डोळे चुरचुरणं, डोळे लाल होणं आणि डोळे जोरजोरानं चोळले गेल्यास दृष्टी कायमची जाऊ शकते हा धोकाही उद्भवलाय. डॉक्टरांच्या मते या किरणांमुळे डोळ्यातील रेटिनाच्या आजूबाजूला असणाऱ्या रक्तवाहिन्या फुटू शकतात, त्यामुळं कायमचं अंधत्व येऊ शकतं. त्यामुळं अशा घातक लेझर किरणांवर बंदी घालण्याची मागणी Kolhapur आतील नेत्रतज्ञ संघटनेनं पोलीस अधीक्षकांकडे निवेदनाद्वारे केली आहे. या पार्श्वभूमीवर आजपासून सतरा सप्टेंबरपर्यंत लेझर शोचा वापर करायला बंदी घालण्यात आली आहे. तर ज्या ठिकाणी लेझर शो आहे त्या ठिकाणी जाणं नागरिकांनीही टाळावं, अन्यथा डोळ्यांना होणारी इजा आयुष्यभर सोसावी लागण्याची शक्यता तज्ज्ञांनी व्यक्त केली आहे.